Kala Darpan News.
मतदारसंघातील माता भगिनींना योग्य तो सन्मान मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. वस्त्र उद्योगाचे प्रमुख केंद्र असलेले इचलकरंजी मतदारसंघात जितका पुरुष काम करतो तितकीच मेहनत येथील माता भगिनीही करतात. काळानुरूप यंत्रमाग व्यवसायाबरोबर गारमेंट व्यवसाय देखील प्रगतीपथावर असून इचलकरंजी हे गारमेंट सिटी म्हणून ओळखले जात आहे आणि म्हणूनच महिलांनीही पुढाकार घेऊन स्वावलंबी बनावे यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू अशी ग्वाही आमदार राहुल आवाडे यांनी दिली. भारतीय जनता पार्टी शहर कार्यालय येथे रविवारी भाऊ बहिणींचे नाते जपणारा रक्षाबंधन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील जवळपास पाचशे पेक्षा अधिक लाडक्या बहिणींनी माजी मंत्री प्रकाश आवाडे व आमदार राहुल आवाडे यांना राखी बांधली. महिलांची सुरक्षितता व सक्षमीकरणासाठी मी सदैव तुमचा भाऊ म्हणून पाठीशी उभा राहीन अशी ग्वाहीही आमदार आवाडे यांनी दिली. यावेळी प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, भाजपा शहर पूर्व मंडल अध्यक्ष श्रीरंग खवरे, पश्चिम मंडल अध्यक्ष शशिकांत मोहिते, नरसिंग पारिक, राजू भाकरे, अश्विनी कुबडगे, रमा फाटक, पूनम जाधव, नजमा शेख, सपना भिसे, अर्चना कुडसे, सीमा कमते, जयश्री शेलार, मंगल सुर्वे, सुवर्णा लाड, नागुबाई लोंढे यांच्यासह महिला तसेच भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.